नमस्कार, मी रीना ठाकूर. kokanshahiच्या दिवसभराच्या बातम्या या विशेष बुलेटिनमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते. चला तर मग जाणून घेऊया sindhudurg जिल्हासहित संपूर्ण कोकण आणि अखंड महाराष्ट्रात नेमकं काय काय घडलं.
राधानगरीहून kankavli येथे वीज पुरवठा करणाऱ्या 110 केव्ही लाईनच्या मनोऱ्याचा पाया अज्ञात व्यक्तीने दिनांक 26 जानेवारी रोजी मध्यरात्री गॅस कटरच्या सहाय्याने कापून सुमारे 6 लाख रुपयांचे नुकसान केले. या प्रकरणी पोलिसांनी अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल केलाय. kankavli पोलिसांकडून मिशन ऑल आउट अंतर्गत 20 वाहनांवर कारवाई करण्यात आली आहे. ही कारवाई शनिवारी रात्री 7 ते 10च्या दरम्यान करण्यात आली आहे. यामध्ये विना लायसन, ट्रिपल सीट, अवजड वाहनांवर क्लीनर नसणे तसेच नंबर प्लेट नसणाऱ्या वाहनांवर कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईमध्ये 17,400 रुपयांचा दंड वसूल करण्यात आला आहे. यावेळी kankavli शहरातील हॉटेल लॉज यांची देखील तपासणी करण्यात आली आहे. शिवसेना उबाठा पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे 4 आणि 5 फेब्रुवारी रोजी sindhudurg आणि रत्नागिरी दौऱ्यावर येणार आहेत. या दौऱ्यात स्थानिक नागरिकांच्या प्रश्नांसोबत आगामी निवडणुकीची रणनीती ते तयार करणार आहेत. दौरा संपल्यानंतर वंदे भारत रेल्वेने प्रवास करून पुन्हा मुंबईत जाणार आहेत. sawantwadi येथील मोती तलावात असलेले मासे मोठ्या प्रमाणात मृत होत आहेत. त्यामुळे परिसरात दुर्गंधी पसरली आहे. मृत मासे बाहेर काढण्यासाठी पालिकेकडून दररोज मोहीम राबवली जाते. मात्र हा प्रकार असाच सुरू राहिल्यास जैवविविधतेला धोका पोहोचण्याची शक्यता पर्यावरण प्रेमींकडून व्यक्त केली जाते. sawantwadi पोलीस निरीक्षक ऋषिकेश अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस ठाण्याच्या हद्दीत संपूर्ण शहर तसेच शहरातील निर्जन स्थळी सतर्क पेट्रोलिंग करण्यात आली. पेट्रोलिंग दरम्यान पोलिसांनी काळ्या काचेच्या गाड्यांवर कडक कारवाई करत काचेवरील काळी फिल्म कारचालकांना काढायला लावली.
याबरोबरच kokanshahiच्या दिवसभराच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका.